Ambajogai Darshan चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी व संपादक सतिश मोरे सर सध्या अंबाजोगाईच्या डेप्टी कलेक्टर ऑफिससमोर आलेलो आहोत. इथं अंबाजोगाई बीड जिल्ह्यामधला एक ग्रुप आहे की जे सध्याचं वातावरण आहे गेल्या काही महिन्यांपासून की कॉपरेटिव्ह बँका, पतसंस्था ह्या बंद पडलेल्या आहेत, अनेक ठेवीदारांचे पैसे अडकलेले आहेत. अशा परिस्थितीत लक्ष्मणराव गोरे सर तसेच गिराम सर ह्यांचा एक ग्रुप आहे की ज्यांनी स्वतःचे पैसे अडकलेले आहेत, त्याचबरोबर अंबाजोगाई आणि बीड जिल्ह्यातल्या असंख्य ठेवीदारांचे पैसे अडकलेले आहेत, बँका बंद पडलेल्या आहेत. आज स्वतः ते डेप्टी कलेक्टर ऑफिसमध्ये आलेले आहेत आणि त्यांनी डेप्टी कलेक्टर ऑफिसमध्ये गेल्यानंतर तिथं डेप्टी कलेक्टर देखील नव्हते. त्यांच्या आणि त्यांच्या ग्रुपच्या अतिशय संतप्त अशा भावना आहेत की त्यांना ही इन्सिक्युरिटी वाटायला लागली की आता हे उडवाउडीचे उत्तर देत आहेत, तर पैसा मिळेल का नाही. ह्याच्यामधले असंख्य रिटायर झालेले लोक आहेत, त्यांनी आपल्या भविष्य निर्वाह निधीसाठी जो पैसा ठेवलेला होता तो देखील ह्या कॉपरेटिव्ह सेक्टरमध्ये गुंतवलेला आहे आणि तो काही लाखांवर नाही, कोट्याधी कोट्या को कोटी अशी त्याची एक रक्कम आहे. तर आज आपण गोरे सरांशी चर्चा करू. गोरे सर, आज आपण इथं डेप्टी कलेक्टर ऑफिसमध्ये आलेला आहात. आपलं बेमुदत साखळी उपोषण अनेक दिवसांपासून सुरू आहे. आपल्या मागण्यांकडं ह्या ऑफिसचा काय दृष्टिकोन आहे? आपल्याला डेप्टी कलेक्टर भेटले का?
नमस्कार, मी लक्ष्मण गोरे बोलतो. आम्ही जे काय ठेवी ठेवलेले आमच्या जे काय पेन्शनच्या संदर्भानं किंवा आमच्या रकमा ज्या आहेत त्या आम्ही ज्ञानराधा आणि राजस्थानी विशेषतः आमच्याकडं ह्या ग्रुपमध्ये आम्ही जो काही एक ग्रुप तयार केलेला आहे त्या ग्रुपमध्ये एकशे पाच लोक एकशे पंधरा लोकं आमच्याकडं जॉईन झालेले आहेत. एकशे पंधरा लोकांची जर यादी बघितली तर आमच्याकडं जवळपास राजस्थानीकडे सहा कोटी रुपये आणि ज्ञानराधाचे जे काही लोकं आहेत त्यांचे आम आमच्या ग्रुपला वीस लोकं ॲड झालेले आहेत, तर त्यांचे पण चार कोटी रुपयापर्यंतचे आमच्याकडं नोंदी आलेले आहेत. आणि या लोकांचे तळमळीचे पैसे आहेत, त्यांच्या कोणाचे लग्नाचे आहेत, कोणाचे औषधोपचाराचे आहेत, कोणाचे बांधकामाचे आहेत, कोणाचे शिक्षणाचे आहेत. आज घडीला त्यांच्यावर उपासमारीची वेळ येत आहे. या बाबीसाठी ह्या लोकांनी जो का बाजार मांडलेला आहे तो शासनानं त्याच्यावर कसल्याही प्रकारचं कंट्रोल नसल्याकारणानं सर्वसामान्य माणसाची कुचंबना होत आहे आणि त्यांना आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. अशा परिस्थितीमध्ये येऊन सर्वजणांनी विनंती केली की आपण एक सगळेजणच मिळून आपण ग्रुपनं उपोषण डेप्युटी कलेक्टर ऑफिसच्या कार्यालयासमोर करावे आणि यासाठी आम्ही पूर्वनियोजन म्हणून डेप्युटी कलेक्टर ऑफिसला आणि इतर सं संबंधित कार्यालयाला, जसे की आहे भारत सरकारचे असेल, सहकार खाते अमित शहाचं असेल, विशेष सचिव म्हणून जे आहेत त्यांना पण आम्ही तिथं पत्र पाठविलेले आहेत, महाराष्ट्र शासनाला पण दिलेले आहेत, मुख्यमंत्र्यांना पण दिलेले, ए टू झेड कार्य काय म्हणजे संबंधित अधिकाऱ्यांना, नेत्यांना आणि सचिवांना पत्र दिलेले आहेत. तरीसुद्धा आजपर्यंत आम्ही उपोषणाला बसून इतके दिवस झाले तरी एकानंही आमच्या कसल्याही प्रकारची दखल घेतली नाही. फक्त गोलगोल पत्र देणे याच्या वेगळं काही त्यांचं काम नाही आणि कुठल्या तरी एका कर्मचाऱ्याकडून येऊन पण एखादाही अधिकारी आला नाही आणि एखाद्या अधिकाऱ्याने याची तसदी घेतलेली नाही की संबंधित चेअरमनला, संबंधित अधिकाऱ्यांना, संबंधित सी ओला बोलवून आमचं काही समाधान करण्यासारखं असं कुठलंही कार्य केलेलं नाही. त्यामुळं हे जे काही शासन आहे ते शासनाचं हे सगळे सर्वसामान्य लोकांना लुबाडून घेऊन जायचं अशा प्रकारचे धोरणं केलेले आहेत आणि हे सगळी राजकीय मंडळी आहे. गेल्या अनेक दिवसापासून आम्ही गुन्हा नोंद करण्यासाठी सुद्धा प्रयत्न करत आहोत, पण हे लोक राजकीय असल्याकारणानं पोलीससुद्धा आम्हाला कसल्याही प्रकारचं सहकार्य करीत नाही. आणि कार्यालय जर बघितलं तर ते फक्त पत्र देतात, हे याची कारवाई पुढील करावं आणि आपल्या स्तरावर उचित कारवाई करावी, ह्याचा वेगळं काही असं लिहित नाहीत. त्यामुळं आम्ही आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय आम्ही दोन दिवसामध्ये आम्ही म सोमवारी किंवा मंगळवारी आम्ही बारा वाजता सगळेजण आम्ही सामूहिकरित्या आत्मदहनाचा इशारा त्यांना देणार आहोत आज. आणि आम्ही आत्मदहन इथं ऑफिसच्या समोर टायमिंगमध्ये सगळेजण मिळून आम्ही एकशे पाच एकशे पंधराची एकशे पंधरा लोकं मिळून आम्ही ते आत्मदहन करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्या तत्पूर्वी शासनानं जर खरोखरी आमची काळजी असेल तर त्यांनी संबंधितांना बोलवून आमच्या रकमा वापस देण्यासाठी तत्काळ कारवाई करावी किंवा त्यांना पायबंद करावं किंवा त्यांच्यावर पोलीस गुन्हे नोंद करावेत, अशी आमची सगळ्यांना सगळ्या मी ठेवीदारांतर्फे मी विनंती करत आहो. एवढं.
सुसंस्कृत शहर आहे आणि विशेष म्हणजे आता गोरे साहेबांनी ज्या संतप्त अशा प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, इथं मॅक्झिमम रिटायर झालेली, इथं बँकेतले एक रिटायर कर्मचारी देखील आहेत, त्यांचेही पैसे खूप अडकलेले आहेत. त्याचबरोबर मोंढ्यातले व्यापारी मित्र देखील आहेत. तर असे अनेक जणांनी आपल्या भविष्य निर्वाह निधीसाठीचा जो पैसा होता तो विश्वास टाकून ह्यांच्यावर लम्प्स अमाऊंट ज्याला म्हणू शकतो, कोटींवर पैसा ठेवी ठेवलेले आहेत. तर आपण गिराम साहेबांकडून हे जाणून घेऊया की स्वतः ते बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये होते आणि बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये रिटायर झाल्यानंतर त्यांच्या ज्या ठेवी होत्या त्या ठे त्यांनी ठेवलेल्या आहेत, तर त्यांच्यावर जो प्रसंग ओढवलेला आहे तो आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
नमस्कार, मी एक रिटायर्ड बँक कर्मचारी आहे. जर मी माझ्या भविष्य प निर्वाह निधीमधील पैसे राजस्थानी मल्टीस्टेट या बँकेवर विश्वास ठेवून या द त्यावेळेच्या चेअरमन, कर्मचारी इथले यांच्यावर विश्वास ठेवून त्यांच्याकडे ठेवले, पण गेली चार महिने सतत पाहता त्यांनी व्या पैसे म दर महिन्याला व्याज देण्याचं बंद केलं आणि ठेवीची परत मागणी केली असता उडवाउडवीची उत्तरे, शाखेत कर्मचारी ब नीट बोलत नाहीत, कधी का तिथलाच म्हणजे संबंधित अधिकारी कुणीच तिथं उपस्थित नसतो आणि ह्याची वारंवार मागणी केली असता ते म्हणतात की आज येतील, उद्या येतील, वरल्या हेड ऑफिसला आम्ही कळवतो, हेड ऑफिस आम्हाला सांगते, पण हेड ऑफिसकडून कसलीही सूचना येत नाही. त्यामुळं आमचे मित्र श्री गोरे गोरेसाहेब हे सुद्धा एक डिपॉझिटरच आहेत, ते पेन्शनर, रिटायर्ड पेन्शनर आहेत. मग त्यांनी मिळ हे असे अशा व्यथा मांडण्यासाठी आम्ही सम सर्वजण जवळपास आता एकशे पाच डिपॉझिटर्स एकत्र झालोत. आमची सर्वांची मिळून सहा कोटी रुपये रक्कम जवळपास त्यांच्याकडे अडकली आहे. अशा आता प्रत्येकाच्या कोणाचे लग्न आहेत, कुणाच्या घरा घरची परिस्थिती, कोणाचं हार्टचं ऑपरेशन आहे, अशा परिस्थितीसुद्धा ते ते क त्याची काळजी घेत नाहीत. ही सगळ्या व्यथा मांडल्या तरी त्याच्याकडे लक्ष देत नाहीत. आणि संबंधित जे कलेक्टर ऑफिसमध्ये तर सध्या अंबाजोगाईचे कलेक्टर आहात, इथलचे नाही आहेत, बदली झाली कुठे, तर इथं एक साधा कर्मचारी फक्त आमचं ॲप्लिकेशन स्वीकारतो आणि प कारवाई करतो म्हणून तेवढं ठेवून घेतो. यामुळं गेली आज कित्येक दिवस झाला आम्ही इथं उपोषणाला बसलो, परंतु बँकेचे संबंधित हां तर गे बँकेचे सा कुणीच कर्मचारी म्हणजे हे येत नाहीत किंवा त्याची दखल घेत नाहीत. यामुळं आम्ही हे शासनाला आमच्या शा संबंधित आमदाराच्या व आमदाराकडे सुद्धा याची तक्रार त्यांच्या म मार्फत नोंदवलेली आहे, सामाजिक कार्यकर्त्यांच्या मार्फत, पण ह्या व्यथा कोणीच लक्ष देत नाही. तरी आमचा असा शासनाला विनंती आहे की आम्ही सगळे रिटायर्ड पेन्शनर माणसं आहोत, वयोमान झालेलं आहे, आम्हाला दवाखान्यासाठी सुद्धा पैशाची गरज असते, औषधाची गरज असते. त्या मंथली व्याज बंद झाल्यामुळं आमची खूपच आर्थिक कुचंबना व्हायला लागलेली आहे. घरातून सुद्धा आम्हाला त्या लहान म्हणजे मुलं बाळं किंवा स हे समा फॅमिली हे पैसे आर्थिक बद अडचण आल्यामुळं बस सांभाळत नाहीत आणि त्यामुळं आमची फार हे होली. तरी शासनाने याच्यावर दखल घ्यावी आणि आमचे पैसे द ता लवकरात लवकर वापस करावे आणि अशा ह्या गोष्टीवर ह्याच सामा म्हणजे आर्थिक चोर आहेत म्हणायचे हे सगळे, ह्याच्यावर निर्बंध आणावेत असं आमची विनंती आहे. मी त्या माझं भाषण संपवतो. धन्यवाद.
मी बालासाहेब चाटे, मोंढ्यातील व्यापारी. मला पाच मुली आहेत. त्या पाच मुलीच्या भविष्यासाठी मी जे काही रक्कम या बँकेकडे जमा केली होती ती रक्कम माझी खूप अडकलेली आहे. बरेच कित्येक दिवसापासून या बँक मॅनेजर आहे, परळी शाखा आहे, इतर शाखांना मी संपर्क साधला, परंतु गेली तीन चार महिन्यापासून कुठलीही शाखा उघडी नाही आहे. आणि अंबाजोगाईतली आहे, पण तिथे गेल्यानंतर तिथले मॅनेजर उडवाउडवीची उत्तरं देतात. ते सांगतात आल्यानंतर देऊ, वर विचारलं आहे, वरून आल्यावर देऊ, आम्ही तुमचे ठेवणार आहेत का? परंतु याच्यात कसलाही पर्याय निघत नाही. तरी शासनाने या गोष्टीकडं गांभीर्यानं लक्ष करून या आमच्या सर्वांच्या ठेवीदारांची एक सपोर्ट देऊन आम्हाला एक मदतीचा हाक देऊन हे आमचे अडकलेले पैसे त्यांनी काढून देण्याचा प्रयत्न करावं. राजकारणी लोकांनी आम्हाला याच्यात कसलाही सपोर्ट केलेला नाही. कुठलाही राजकारणी आम्हाला इथं आला नाही किंवा तुमचे काय हाल आहेत, तुम्ही किती दिवसानं बसलो तर आम्ही याच्याकडे विचारायला कोणी तयार नाही. प्रशासना प्रशासनाचे जिल्हा उपजिल्हाधिकाऱ्यांची इथं कोणी च्या चेअरवर कोणी अधिकारी नाही आहे. आहेत आजूबाजूचे क्लर्क लोक किंवा त्यांच्यावरचे लोक आम्हाला येऊन उगं आपलं कागदपत्रावर गोल गोल फिरवून आमची फसवणूक केल्यासारखं करतात. ठोस असा कुठलाच निर्णय नाही त्यांचा. आम्ही करायचं काय? याच्यामध्ये माझ्यासोबत बरेच पेन्शनर आहेत, पंच्याहत्तर टक्के लोक पेन्शनर आहेत. बाकी सगळे लोक आम्ही असं बसतो तिथं रोज येऊन, पण आमची व्यथा कुणी ऐकायला तयार नाही. प्रशासन कुणी आम्हाला, प्रशासनाचं बी कुणी येत नाही, पोलीस लोक पण कुणी येत नाही आहेत. मग आम्ही नेमकं करायचं काय? यांना फक्त मतं मागण्यासाठी हे आमच्या दारावर येतील आणि आम्ही करायचं काय? मताच्या पोटी मा मतं मागण्यासाठी तुम्ही येऊच नका. आमचे पैसे जर तुमच्याच्यानं देणं होत नसतील तर तुमच्या आम आमच्याकडं मतं मागण्यासाठी तुम्ही सुद्धा येऊ नका. काय तुम्हाला कोणत्या मा ह्यांनी मतदान करायचं आम्ही तुम्हाला? आमच्या जर ठेवी कष्टाच्या घामाच्या एक एक हे करून केलेली पैन पै आम्ही ठेवलेली आहे, ते जर तुमच्याच्यानं दे देणं होत नाही किंवा तुम्ही जर आम्हाला सपोर्ट करीत नाहीत तर मग आम्ही कोण्या मा ह्यानी तुम्हाला मतदान करायचं? अजिबात ह्या गोष्टी आम्हाला मान्य नाही आहेत तुमच्या. याच्यासाठी आमच्या सगळ्या ठेवीदारांचे एकशे पंधरा लोक आहेत आम्ही या ग्रुपमध्ये. ग्रुप तयार करून आम्ही इथं या उपजिल्हाधिकाऱ्यालयाच्या समोर येऊन बसतो. हजार वेळा इथून म इथले राजकारणी जात असतील, प्रतिष्ठित जात असतील, पण कुणीसुद्धा आमची व्यथा ऐकायला तयार नाही या. मग आम्ही आमची मायापुंजी गोळा केलेली आम्ही ठेवलेली, हे काय आमचं चूक आहे का? तुम्ही हे लोक आमचं का का विचारात घेत नाहीत? इथला डी वाय एस पी येत नाही आहे, इथला कुठला तुमचा मंत्री संत्री येत नाही, आमदार येत नाही, आमचं म्हणणं कोणी मान्य करत नाही. अरे आम्ही काय चोरून आणलेले नाही आहेत पैसे, आमचे मेहनतीचे आहेत, घामाचे पैसे आहेत, तुम्ही आमचे हे द्यायलाच पाहिजेत आणि आम्ही ते द्यायला आमची टीम भाग पाडू. आम्ही आम्हाला जिल्ह्यातून उबाळे सरांचा पण सपोर्ट आहे, बाकी इतर आणखी बरेच सपोर्ट आहेत आम्हाला. या सपोर्टच्या आधारे आम्ही आमचे पैसे घ्यायला भाग पाडू. तुम्हाला आमचे पैसे तुम्हाला द्यावेच लागतील. आम्ही कष्टाचे, मेहनतीचे, पेन्शनरचे ड्युटे केलेले, त्यांचे रिटायर झालेले पैसे आम्ही मायापुंजी गोळा केलेली आहे, हे आम्हाला द्यायला पाहिजेच. इथं आम्हाला कुणी सपोर्ट करत नाही, त्यासाठी आम्ही हे थोडं वरच्या लेवलवर आम्ही आमचे हे करण्यासाठी प्रयत्न करतोय. आणि आम्हाला या
आपला जो सोशल मीडियाचा ग्रुप आहे एकशे प एकशे पंधरा जणांचा, आणि ते पंधरा जणांच्या सोशल मीडियाच्या ग्रुपमधून बँकेच्या संचालक मंडळ व व्यवस्थापकावर आपण गुन्हा दाखल करण्याचं ऐकावयास मिळालं, काय खरं आहे?
हा ते आम्ही आता कालांतरानं त्याचे आमची जे काही एकशे पंधरा लोकांची टीम आहे हे आम्ही बसून विचारविनिमय करून त्याच्यावर आम्ही काय गुन्हे नोंद करायचे ते आम्ही व्यवस्थित पद्धतीने ठरवून पुन्हा त्याचा आम्ही निर्णय घेऊ. एवढं मी बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
पॉलिटिकल लोकांना सध्या लोकसभा आणि विधानसभेचीच तयारी फक्त लक्षात येते आणि आता ह्या सर्वांनी ज्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत त्या अतिशय संतप्त प्रतिक्रिया आहेत. त्यांची केविलवाणी अवस्था झालेली आहे की ज्या राजकारणी लोकांना आपण निवडून दिलेले तीस ते चाळीस वर्षापासून आपण मतदान करत आहोत आणि एक राजकारणी नाही, पोलीस डिपार्टमेंटचा माणूस नाही, प्रत्येकजण आपापल्या कामात आणि आपापली पोळी भाजण्याच्या नादात आहे. तर अशाच परिस्थितीमध्ये अंबाजोगाईसारख्या ठिकाणी गेल्या काही दिवसापासून डेप्टी कलेक्टरने देखील चार्ज घेतलेला नाही, प्रशासकीय अधिकारी नाही, ह्यांचं गाराणं ह्यांची हकीकत ऐकून घेण्यासाठी कोणी जबाबदारी घेत नाही आहे. तर शासनाकडे त्यांचा हा डायरेक्ट असा एक संतप्त सवाल आहे किंवा त्यांनी आज आपल्याला सोमवार मंगळवारपर्यंतचा वेळ त्यांनी शासनाला दिलेला आहे, नाहीतर ते आत्महत्या करण्याच्या दिशेनं त्यांची वाटचाल आहे. तर गोरे सर, आपल्याला अजून काही आपल्या ज्या घटना घडलेल्या आहेत एक दोन तीन दिवसामध्ये, तर आपण आपले जे ठेवीदार जे आपल्या भरोशावर आज आपण त्यांच्या भरोशावर उप उपोषण करतायत त्यांच्यासाठी काही सांगणार आहात का? जसं आत्ता ह्या साहेबांनी संतप्त अशी प्रतिक्रिया दिलेली आहे आणि विशेष म्हणजे आज डेप्टी कलेक्टर देखील इथं नाहीतच, त्यांनी सांगितल्याप्रमाणे कुणीतरी एक कागद घेतो आणि हे बाहेर निघून येतात. तर आपली काय प्रतिक्रिया, आपलं काय म्हणणं आहे आता? उद्या आणि परवा दोन दिवसच आहेत, सोमवार मंगळवार.
आम्ही <clears throat> या संघाच्या संघटनेच्या माध्यमातून त्यांच्यावर जे काही निवेदनं देऊन आपण गुन्हे नोंद करण्यासाठी जे आम्ही काही प्रयत्न केलेले आहेत ते पोलीस लोक काय प्रयत्न करत नाहीत, म्हणून आम्ही कोर्टामार्फत गुन्हा नोंद करण्याचं नियोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे ज्या हायकोर्टामध्ये सुद्धा रीट याचिका दाखल करायचं आमचं एक नियोजन आहे आणि याही उपर त्याच्या तत्पूर्वी आम्ही त्यांना नि सोमवारी निवेदन देऊन आम्ही आत्मदहनाचा आम्ही सर्वांतर्फे सर्प सर्वांतर्फे एकत्रितरित्या आम्ही ते प्रयत्न करणार आहोत आणि तशी नोटीस देऊन आम्ही त्यांना कळवणार आहोत. त्यापूर्वी शासनानं आम्हाला या बाबीमध्ये आमच्या ठेवी परत देण्यासाठी ठोस पावले उचलून संबंधितांना येथं पाचारण करून आमची रक्कम आम्हाला देण्यासाठी परावृत्त करावं, अन्यथा त्यांच्यावर शासनानं गुन्हे नोंद करावेत आणि त्यांना अटक करावं. त्यांची टोटली संपत्ती जी काय आहे ते जप्त करावी. त्यांची संपत्ती जी ज्या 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 ठिकाणी त्यांनी घेतलेली आहे त्या त्या ठिकाणची त्यांनी सब जप्ती करण्याचे त्यांनी आदेश काढावेत अशी आमची शासनाला विनंती आहे.
जिल्ह्यामध्ये सहा आमदार आहेत, एक खासदार आहे, तरी पण कुठलाही राजकीय माणूस इथं येऊन आम्हाला सपोर्ट करत नाही. मग ही खळबळ उडालेली पूर्ण जिल्ह्यात उडालेली आहे. राजस्थानी आहे, मल्टीस्टेट आहे, ज्ञानराधा मल्टीस्टेट आहे, जास्त करून आपल्या बीड जिल्ह्यात ते पसरलेली आहे आणि बीड जिल्ह्यात सगळा जास्त पसरून जास्त लोकांची रक्कम गोळा करून हडप केली. मग पाच आमदार, एक खासदार, मग एकसुद्धा माणूस आम्हाला इथं भेटायला येऊ शकत नाही. आम्ही घामाचे पैसे काम करून मेहनतीनं ठेवलेले पैसे याच्यावर तुमचा विचार नाही करायची तयारी नाही का? इथं एकतर जिल्हाधिक उपजिल्हाधिकारीची पोस्ट इथं रिक्त, इथं आम्हाला विचारायला कोणी तयार नाही. दिलेले कागदाला कागद जोडून आम्हाला ओसी दिली जाते, त्याच्यानंतर त्याच्यापुढं कुठलाही सपोर्ट भेटत नाही आहे. मग आमच्या बीड जिल्ह्यामध्ये नुसते राजकारणी का मतदान मागायला येणार का तुम्ही? गोरगरिबाचे पैसे अडकलेले काढणार नाहीत का तुम्ही? एक खासदार साहेब आहेत, तुम्ही का आमची व्यथा मा ऐकायला इथं येणार नाही आहेत का? आम्ही का चोरीचे केलेले पैसे आहेत का? सगळे रिटायर पेन्शनर आहेत, बाकीच्या लोकांनी मेहनतीचे करून कुणाच्या लग्नासाठी आहेत, कुणाच्या बांधकामासाठी आहेत, कुणाच्या म म्हातारपणाच्या आजारासाठी केलेली ठेवी हे हे सगळं करूनसुद्धा एकसुद्धा माणूस आमच्याकडे इथं येत नाही आहे. आम्ही असं काय पाप केलं का? दोन रुपये आमच्या भविष्यासाठी करून ठेवलं आहे की आमच्याकडं असा कोणी प्रशासनाचा किंवा राजकारणी माणूस येऊन आमची व्यथा ऐकायला तयार नाही का? मग फक्त तुम्हाला मतदान मागायलाच आमचे दारं दिसतात का? पुन्हा आमचे पैसे काढून देण्यासाठी तुम्ही येऊ शकत नाहीत का इथं? या एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय.
आमच्या भविष्यासाठी ठेवले होते आणि ते त्यांनी उठून गेले, तर आम्हाला आमचे पैसे मिळायला पाहिजे. नाही बी जरी दुपटीनं दिले तरी पण आमचे पैसे द्यायला पाहिजे त्यांनी. आम्ही कळकळीनं कमवून ठेवलेलं असते तळतळाटीनं.